भाजपा नेत्या सूर्यकांता पाटील स्वगृही परतण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राशपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता भाजपा नेत्या सूर्यकांता पाटील स्वगृही परतण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राशपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. आपले प्रतिनिधी प्रवीण खंदारे आपल्यासोबत जोडलेत. प्रवीण, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, भाजपच्या ज्येष्ठ नेत्या माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील ह्या शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि दहा वर्षापूर्वी केंद्रामध्ये भाजपाचे सरकार आले होते आणि त्यांनी मोदींच्या मोदींवर विश्वास ठेवत माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. पण मागील दहा वर्षापासून त्यांच्यावर कोणतीही जिम्मेदारी न दिल्यामुळं त्यांची अनेक वर्षापासून नाराजी होती आणि त्याचाच दोन दिवसापूर्वी त्यांनी भाजपाचा राजीनामा दिलेला आहे. एकूणच पाहता सूर्यकांता पाटील ह्या डॅशिंग नेत्या म्हणून ओळखल्या जातात.
प्रवीण,
त्यांनी अनेक वर्ष पत्रकारिता सुद्धा केलेली आहे आणि स्पष्ट वक्त्या म्हणून त्या जिल्ह्यामध्ये चर्चेला जातात.
धन्यवाद प्रवीण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.